ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेनेचे माजी मंत्री रामदास कदम यांची मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुकीमुळे आरोप प्रत्यारोप सुरू आहे. यातच आता शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी मंत्री रामदास कदम यांना एक प्रश्न विचारला असता त्यांनी थेट राजकीय संन्यास घेईन असा मोठा निर्णय घोषित केलेला आहे. पहा नेमकं काय घडलंय सविस्तर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांना जर उमेदवारी मिळत नसेल खासदारकीची तर विधानसभेला एकमेकाच्या उरावर बसते, हा एक टेलर आहे.
मला वाटतं विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळतंय ते पर्यंत पाहावं. दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोटं आपल्याकडे असतात, याचं त्यांनी भान ठेवावं. खोटं बोल पण वेटून बोल, हे किती दिवस बोलणार आहेत मला सांगा. हे विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार आदर आहे. त्यामुळे योगेश कदम माझा मुलगा आमदार, याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे, त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिलीच टर्म आहे, त्याच्यावरती अन्याय नका करू हे सांगणारा हा एकच माणूस होता. याची मला जाणीव आहे. हा माणूस प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे. पण एकच विनायक राऊत मी सांगतो, कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो, दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली. तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही. एकनाथ शिंदेच्या मुलाला तर मुळीच नाही, त्याला मुद्दाम सांगतो, एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल. मी त्यांना आव्हान देतोय. उगाच खोटं बोल पण वेटून बोल आणि लो- लोकांना जे आपण सांगतोय, तुम्ही जबाबदार नागरिक आहात, जबाबदार नेते आहात, तुम्ही आता विद्यमान खासदार आहात, आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं ना.
शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थन करणारे माजी मंत्री रामदास कदम यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह अनेकांवर जोरदार टीका केली. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून रामदास कदम हे आक्रमक पवित्रा घेत आहेत. अशातच सध्या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाली नाही तर मी राजकीय संन्यास घेईन अशी थेट मोठी घोषणा रामदास कदम यांनी केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.